नी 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 यो नी जमे भाया, वात नाचणं पडसे.
D J Arun, D J Arun, D J Arun.
पूर्ण डोंगर दऱ्यामध्ये सर्वे केला. आज सर्वे केल्याअंती आज आपल्यासमोर एक
आपणा न्यावालू पिर्यो, बदी वालू पिर्यो जपानमा जाई इनी स्कूलमा भणी जपानमा जाई तेना कतरा तरी घंटा लागतला. उंडो खाटला विमानमा उडी, उंडो खाटलो ते नाना आवतला जी विमान कोतला ते विमान मारे उडी. भाषा वात अशी छे, आमरा बी पिरिया भने, तुमरा बी भने, मंच परून वारान पिरिया बी भने, એને જતરા બી ધવલે ડગલા પહેરીને આઈડેન્ટિટી ઘાલીને ઉભ રહી એ પિયા કાજે ભંડારે.
ये मास्तरे छे. समोर बठला आखा मॅडम है, जे आपला पुरायटा पुराई आणि इनु बठला मायला आपणा बहनशा आणि तेनी पुराई फरक देखो, कतरो फरक छे.
आताच मागे क्रीडा स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर इथले विद्यार्थी गेले. क्रीडातच नाही तर अभ्यासात पण पुढे. दहावीचा मागच्या वर्षीचा निकाल शंभर टक्के होता. हे सगळं शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक यांचे प्रयत्न आणि विद्यार्थ्यांची त्यांना साथ आणि त्यांच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पालक. कारण मुलांचा विकास हा एकट्या शिक्षकांकडनं नाही तर शिक्षक आणि पालक दोघांकडून होत असतो. आणि आज तुम्ही पण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्याच्यावरूनच लक्षात येत आहे की जरी हा दुर्गम भाग असला पण इथला पालक हा.
तुमरो बाबू आणि आई तर पोह्या करणे ना तुला पोह्या करणे मिनी टांगेल तर अंगठू लगाडतो अंगठू, पण तिना वाचता नाही आवडत तो पोह्या कोतरा काढे कोतरा.
या ठिकाणी तुम्हाला शिक्षक सांभाळून घेत आहे. तुमची हजेरी कमी जरी असली तरी तुम्हाला परीक्षेला बसू देत आहे. हे खूप चांगल्या पद्धतीने तुमचे शिक्षक तुम्हाला सांभाळून घेत आहे. म्हणून तुम्ही कधीही घरून जरी बोलवत असतील आई वडील तरी कृपया कोणी जायचं नाही. शिक्षणावरती पूर्णपणे फोकस ठेवा. आपल्याला खूप चांगली संधी या शाळेच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या ठिकाणी मी सरांना सुद्धा विनंती करेल, आपल्या राजपूत साहेबांना सुद्धा, की या ठिकाणी पोरांना अजून एक्स्ट्रा काय तुम्हाला ऍक्टिव्हिटीज देता येत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करा, जेणेकरून मुलाचं कम्युनिकेशन स्किल असेल, इतर ऍक्टिव्हिटी असतील, स्पोर्टचे असतील, याच्यासाठी तुम्हाला आवश्यकता वाटल्या तर एक दोन तुम्ही गेस्ट बाहेरून बोलवून त्यांचे सेशन सुद्धा ठेवले तर मुलांसाठी अजून योग्य राहील. आणि परत मी एक सल्ला देईल बाळांनो तुम्हाला, आजकाल सगळं मोबाईलवरती आलेलं आहे, ते आम्ही सुद्धा हे मोबाईल खिशात घेऊन फिरतो आणि इकडं सुद्धा टावर सगळीकडे सुरू झाले, त्याच्यामुळे मोबाईल आणि मोबाईलमध्ये असलेलं इंटरनेट हे खूप जवळ येऊन गेलेलं आहे प्रत्येकाचं. परंतु हे जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट सुद्धा आहे. जर याचा वापर आपण अति केला तर तुम्हाला यूट्यूब असेल किंवा कुठल्याही सोशल माध्यमातलं असतील, यूट्यूब असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यावर जे छोटे छोटे रील्स चालतात, बहुतेक आता नवीनच आहे, काही मुलींनी अजून मोबाईल हाताळला नसेल, मुलांनी हाताळला नसेल, परंतु भविष्यामध्ये तुमच्या हातामध्ये ते मोबाईल येणार आहे, इथे इंटरनेट पोहोचून गेलेलं आहे. तर तुम्हाला फक्त एक काळजी घ्यायची आहे की चुकूनही त्या रील्स वरती जायचं नाही. हे मुक्त झाला आहे कारण हे रील्स म्हणजे आपल्या मेंदूची जी वाढ आहे, आपल्या मेंदूचं जे डेव्हलपमेंट आहे ते रोखायचं माध्यम म्हणून हे रील्स आहे. हे खूप मोठं षडयंत्र आहे बाळांनो. त्याच्यामुळे ह्या रील्सच्या माध्यमात आपल्याला पडायचं नाही. रील्समध्ये आपली जी स्मरणशक्ती असेल किंवा आपली जी कॉन्सन्ट्रेट करायची, आपली एकाग्रता बंद करायचं काम हे ते रील्स करत आहे. आज बाळांनो, तुम्हाला जर तुम्हाला एक पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवायची तर तुम्हाला तीन तास एकाग्र होऊन बसायचंय आणि तीन तास एकाग्रता आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला ह्या डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टीपासून लांब राहावं लागेल. जर तुमची सवय होऊन गेली, आपण मिनिटं मिनिट त्या सेकंदा सेकंदाला आपण ते रील्स हाताळत राहिलो तर आपल्या मेंदूला कमजोर करत राहतं. म्हणून
दर महिनामा एक तारीख आम आपसो, तेना एकच तारखे आवनो, तेने एक तारखे આવી तुम तुम्हारा पिरे साथे तीन घंटा तुम संवाद साधनो, ते काय खाऊ लावायचो आप देनो तेन काजे फक्त एकूच दाडो, एक महिनामा एकूच दाडो आपसो, तेने दाडे तुम आवजो, तुम्हारा पिरे साथे बात करजो, काय आडी अडचण रहे ते समजी लेजो. पण कधी बी आवीन दादूने कहे तसा बजारून दाडे आवीन कधी बी आवीन त्रास देऊन देता. आणि जसं आपण वारे त्योहार रहतला काही बी रहे तुमरो कहे तसा की होली रहे, दिवाळी रहे, नवरे रहे, तेथे तुम आय लागतला. आमरा जे गेटमन रहे, सिपाही रहे, कर्मचारी रहे, तिंद्रे साथे वादवा जायतला.
आपण देखो ताई करतला की आपण पिढी शाळामध्ये भणण्याचा आहे, ते खरं काय करे भणे की नाही, तिला आवडे करतो.
दोन हजार सतरामध्ये आपली निवासी शाळा नंदुरबार येथे सुरू करण्यात आली आणि तेव्हा मी विस्तार अधिकारी शहादा पंचायत समितीला होतो. तर तेव्हा माननीय शिक्षणाधिकारी यांचा एक आदेश होता की ज्याही शाळा बंद केलेल्या आहेत त्या शाळांमध्ये जाऊन, त्या गावाला जाऊन त्या पालकांचं आपण उद्बोधन करावं आणि त्या विद्यार्थ्यांना नंदुरबार इथे कसे ते दाखल करतील. तर अशा पद्धतीने आम्ही पाटीलपाडा झापी येथे मुक्कामी गेलो आणि तिथल्या पालकांना आम्ही मार्गदर्शन केलं, त्यांना म्हणजे सांगितलं शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटवून दिलं आणि काही पालकांनी त्याला होकार सुद्धा दिला आणि तेव्हा दोन हजार सतरामध्ये ही शाळा नंदुरबार येथे सुरू झाली. त्यानंतर येथील सर्व स्थानिक पदाधिकारी असतील आपले, यांनी इथे जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला, इथे जागा मिळाली आणि एक भव्य वास्तू इथे उभी राहिली. तर मला सांगावं असं वाटतं की आपण जे पालक आहात या भागातले, हे खरोखर भाग्यवान आहात. कारण असं की जेव्हा या शाळेची निर्मिती झाली तेव्हा सांगण्यात आलं की फक्त तोरणमाळ केंद्रातील जी गावं असतील त्याच गावातील विद्यार्थ्यांना या शाळेत प्रवेश मिळेल. आमच्याकडे बरेचसे तालुक्यातील पालक येतात किंवा आमच्या मुलाला इथे प्रवेश मिळेल का, आम्हाला प्रवेश द्यायचा आहे घ्यायचा आहे, परंतु बाहेरच्या जेही बाहेरचे गावं असतील तोरणमाळ केंद्राच्या बाहेरचे, तेथील तेथील मुलांना या शाळेत प्रवेश मिळत नाही.
तर आपण खरोखर भाग्यवान आहात, कारण एकदा जर आपण पहिलीमध्ये इथे मुलांना दाखल केलं तर दहावीपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. कारण आपण पाहिलं असेल की यापूर्वीच्या जे मान्यवरांनी आपल्याला मनोगतात सांगितलं की जोही काही आज खर्च असेल, पालकांना जास्तीत जास्त खर्च हा शिक्षणाचा आहे. आदरणीय बलेदांनी सांगितलं की त्यांची स्वतःची मुलगी आजारी असल्यामुळे तिथे जाऊ शकली नाही, तर त्यांना स्वतः तिथे बोलवलं आणि सांगण्यात आलं की बा आपल्या मुलीचं यामुळे नुकसान होत आहे, ती खरोखर का गैरहजर होती ते कारण त्यांच्याकडून जाणून घेतलं. तर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडचे जे पाल्य आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडे एवढा पैसा नाही की बाहेर जाऊन ते शिकू शकतील, परंतु एक चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं आपण करावं आणि फक्त विनंती ही एकच आहे की आपण सर्वांनी इथे मुलांना दाखल करा आणि काही सण असेल काही असेल तर विद्यार्थ्यांना आपण घरी घेऊन जाऊ नका.